जय महाराष्ट्र. जयसिंगपूर शहरामध्ये क्रांती ब्लड डोनेट हे एक चांगल्या पद्धतीने व अखंडितपणे गेल्या अनेक वर्षे रक्तदान शिबिर घेऊन गोरगरिबांचे जीव वाचवण्याचे काम करत आहे. मी सर्व मंडळ, संघटना, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील महिला व पुरुष यांना विनंती करतो की क्रांती ब्लड डोनेट हे खूप चांगल्या पद्धतीने गेल्या अनेक वर्षे कार्यरत आहे. आपल्या तालुक्यामध्ये तसेच जयसिंगपूर शहराच्या परिसरातील गोरगरीब नागरिकांच्या नागरिकांच्या साठी हिताचे व गरजेचे हे क्रांती संघटन आहे. मला सांगायला आनंद वाटतो, गेली दोन ते तीन वर्षे एक हजारच्या वर रक्ताच्या बाटल्या या शिबिरातून उत्पन्न झाल्या व अनेक तालुक्यातील गोरगरीब जनतेला जीव वाचवण्याचे काम हे क्रांती ब्लड डोनेट करत आहे. मी स्वतः इक्बाल मौला इनामदार, एक सामाजिक कार्यकर्ता, अनेक गोरगरिबांच्यासाठी यांच्याकडून फ्रीमध्ये पत्र घेऊन सांगली, मिरज या भागातील तसेच जयसिंगपूरच्या तुलसी ब्लड ग्रुप ब्लड बँककडून आम्ही फ्रीमध्ये रक्त आणून या गोरगरिबांना दिलेलं आहे आणि या यांच्या ह्या दिलेल्या रक्तावरती अनेक पेशंट जिवंत झालेले आहेत, वाचलेले आहेत. याकरिता मी आणखीन एकदा विनंती करतो की हे एक मे रोजी हा महारक्तदान शिबिर घेतला जातो. हा रक्तदान शिबिर गल्ली नंबर चार स्वर्गीय इंगळे सभागृहामध्ये आयोजित केला आहे. तरी आपण सर्व तालुक्यातील व जयसिंगपूर परिसरातील नागरिकांनी याची दखल घ्यावी और जास्तीत जास्त रक्तदान करून या क्रांती ब्लड डोनेटला सहकार्य करावे ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.